खंडागळे हत्ती प्रकरण ही घटना शिवपूर्व काळात इ.स. सन 1623 सुमारास घडलेली आहे. एक दिवस निजामशहाचा दरबार सुटल्यानंतर सरदार मंडळी जलद गतीने घरी परतू लागली. कोणी हत्तीवरून तर कोणी पालखीतून परतू लागले. सभागृहाचा बाहेर एकच गर्दी उडाली होती. त्यावेळी खंडागळे सरदारांचा हत्ती दुसऱ्यांची सैन्य तुडवत वेगाने धावू लागला. तो आपल्या रोखाने धावून येत असल्याचे पाहून दत्ताजी जाधवराव व त्यांचे बंधू यांनी हत्तीला अडविण्यासाठी आपल्या सैनिकांना आज्ञा केली. पण पिसाळलेल्या हत्तीने अनेकांना सोंडेने खाली ओढून पायदळी तुडवले. हे पाहून दत्ताजी रागाने त्या हत्तीवर स्वतः चालून गेले आणि आपल्या तलवारीने हत्तीला जखमी केले. पुढे हत्तीला वाचविण्यासाठी खंडागळे धावून आले. शहाजीराजांचे चुलत बंधू संभाजी आणि खेळोजी हेही खंडागळे यांच्या मदतीला धावून आले. ते सर्व मिळून हत्तीचे रक्षण करू लागले. पण तोवर दत्ताजींनी हत्तीच्या सोंड पार कापून टाकली होती. घायाळ हत्तीला तसेच सोडून दत्ताजी अडथळे आणणाऱ्या संभाजी भोसलेंवर रागाने तुटून पडले. शहाजीराजेही आपले चुलत बंधू संभाजी भोसल्यांच्या मदतीसाठी धावून आले. त्याचबरोबर दोन्ही पक्षाचे सैनिकही आपल्या धन्याच्या मदतीसाठी धावून आले. पाहता पाहता तिथेच लढाई सुरू झाली. ह्या लढाईत संभाजी भोसल्यांनी दत्ताजीला ठार केले. जिजाऊंचा थोरल्या भावाला भोसल्यांनी मारले. लखोजीराजे दरबार सुटल्यावर बरेच पुढे निघून गेले होते. त्यांना ही बातमी वाटेत पोहोचली. तसेच ते त्वेषाने अर्ध्या वाटेत वरून संभाजीला ठार मारण्याकरिता माघारी वळाले. सुडाने पेटलेल्या लखोजींना रोखण्यासाठी त्यांचे जावई शहाजीराजे समोर आले. तेव्हा बेभान झालेल्या लखोजींनी त्यांच्या दांडावर तलवारीचा एक जोरदार प्रहार केला. त्यामुळे शहाजीराजे जखमी होऊन खाली पडले. त्यांना तसेच सोडून लखुजीराजे पुढे सरकले. त्यानंतर खेळोजी भोसले व निजामाचे सिद्धी सैनिक त्यांना रोखण्यासाठी पुढे आले. पण लखुजीराजांनी त्यांचाही पराभव केला आणि संभाजीवर चालून गेले. पाहता पाहता लखुजींकडून संभाजी भोसले ठार झाले. पुत्राच्या वधाचा बदला त्यांनी लगेच घेतला. यानंतर निजामशहाने मध्यस्थी करून भांडण मिटवले. खंडागळे हत्ती प्रकरण जाधव भोसले वैमनस्याचे कारण ठरले. तसेच ते या घराण्यांना विलक्षण मानसिक क्लेश देणारे ठरले. लखोजी राजांना मालिक अंबरचा धूर्त डाव होता हे समजल्यावर ते शहाजांकडे परतले. खंडागळे हत्ती प्रकरणाचा संदर्भ आपल्याला शिवभारतात मिळतो. ह्यामधील अध्याय 3 श्लोक 8-57 ह्यामध्ये ह्या प्रकरणाचे वर्णन आलेले आहे.